साठी खेळायचे. अजूनही प्रेक्षकांना जो सामना आठवत असेल, मुंबई शहर विरुद्ध मुंबई उपनगर, एका बाजूला विलास जाधव सर, एका बाजूला अविनाश पांडव, प्रताप शेट्टी, आणि त्या सामन्यामध्ये एक जबरदस्त कामगिरी प्रचिती आणि संधी मिळाली. बघूया, दोघंही भन्नाट वेगाने धावत निघाले होते, प्रेम मंडल आणि मयूर कदम. मात्र इतर खेळाडूंचा चांगला सपोर्ट, अन्यथा या ठिकाणी हा पॉइंट मिळू शकला असता. गुणसंख्या आपण पाहतोय 3-5, 2-1-2, 5च्या डिफेन्स मध्ये चढाई साडी दिली, चुकीला माफी नाही, पाठ दाखवू शकत नाही. बॅकशूट जबरदस्त. जयपूर पिंक पॅन्थर्स विरुद्ध you Mumba final पहिल्या पर्वाची आठवत असेल, ज्यावेळेस तुम्हाला पाहायला मिळालं असेल प्रशांत चव्हाण ज्यांनी महाराष्ट्रासाठी देखील आपलं योगदान दिलं प्रशिक्षक म्हणून गेल्या वर्षी एअर इंडियाचे खेळाडू, ते बॅकशूट ज्यांनी कशा पद्धतीने अनुप कुमारला दिले होते ज्यावेळेस फायनल. बॅकशूट एक वेगळी स्किल आहे डॅश डिफेंडरला. या खेळाडू जबरदस्त कामगिरी करण्याची जबाबदारी राहील. जर्सी नंबर 14 बृहन्मुंबई महानगरपालिका. असं मगाशी देखील आपण पाहिलं, ज्या सामन्यामध्ये रजत सिंगने जान आणली होती, मात्र BPCL एक चांगला वेल बॅलन्स सेट आणि त्याचा परिणाम पाहायला मिळाले. 4-5, गुणसंख्या 4 बृहन्मुंबई महानगरपालिका BMC, 5 BPT Mumbai port trust.
पुढील सामन्यासाठी पहिला पुकार. Central railway midline Karjat, central railway midline Karjat आपल्या खेळण्यासाठी हा पहिला पुकार.
चढाईपटू जर्सी नंबर 12. बघा, हा खेळाडू पालघर जिल्ह्याचा खेळाडू आहे. पालघर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला खेळाडू या संघामध्ये आपण पाहतोय. मुंबई शहर, पालघर, मुंबई उपनगर, त्यानंतर पुणे, असे वेगवेगळे खेळाडू. थर्ड रेड 5च्या डिफेन्समध्ये 1-1-1-2 असं एक क्षेत्ररक्षण. त्या डिफेन्समध्ये चढाईसाठी या ठिकाणी लेफ्ट रेडर म्हणून आपली या ठिकाणी कामगिरी करत असताना हा चढाईपटू. थर्ड रेडला कंपल्सरी तुम्हाला पॉईंटसाठी जावं लागेल, त्या अनुषंगानेच हा प्रयत्न करतोय. आणि आता मात्र थकून थकून थोडंसं या ठिकाणी कंट्रोल करू शकले नाही. Point Mumbai port trust. Stamina 20 मिनिटं तुम्हाला न हरता, न थकता, न थांबता खेळ करायचा असतो. 4-6, 2 गुणांच्या अजूनही आघाडी. आणि या ठिकाणी काही थकून गेले बघा.
जाना था कुर्ला, पहुंच गए पार्ला. स्वाद भरे, शक्ति भरे पार्ले जी का प्रोडक्ट शुरू हो चुका है. कसं चकून गेले, बाकीचे पण तिथेच पाहायला गेले. गेल्या वर्षी स्पोर्टवूडची एक स्पर्धा मुंबईला झाली होती, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला. आपलेच डिफेंडर आपल्याच खेळाडूंना, डिफेंडरला तोडतायत, तोपर्यंत निघून गेला रेडर. विनोद ठुकरू, सोनाली जाधव पंच देखील होते आणि सगळ्यांना कळलं की एक्झॅक्टली काय झालं. मात्र मोठा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आपलेच खेळाडू आपल्याच खेळाडूंना खेचतायत. 4-8, 3च्या कव्हरमध्ये सुपर टॅकल ऑन. चांगली पलटी, पलटी आणि गलती. बघा, अशा पद्धतीच्या स्किलला मुलं टाळ्या वाजवतात जे वरती समोर बसलेले प्रेक्षक आहेत. मी आमच्या कॅमेरामॅनला देखील विनंती करेन, केवळ खेळाडूंवर तर करा, मात्र ज्यावेळेस टाइम आउट असेल तेव्हा प्रेक्षक देखील बघा, उजव्या बाजूला महिलांसाठी आरक्षित जागा आहे. प्रेक्षकांना देखील तुम्ही आपल्या कॅमेरा व्ह्यू मध्ये घ्या. प्रत्येक ठिकाणचे प्रेक्षक. आता मात्र साखळी घेऊन आणि लेफ्ट कव्हर इन ऍक्शन. अजून एक गुण, ऑल आउटची संधी आहे मुंबई पोर्ट ट्रस्ट संघासाठी. 1+2 ची संधी. प्रणय राणे पुन्हा एकदा आणि नक्कीच 13-4, 1+2, 3 points. Left side पर जो गैलरी है, वहां पर आपको बैठना है. चला, पुन्हा एकदा जर्सी नंबर 14 तयार होतोय. महत्वाची कामगिरी राहील याच्यावर. जर्सी नंबर 12 आणि आता मात्र
बँक ऑफ बडोदा हिंदुजा हॉस्पिटल व्यासपीठ संपर्क साधा. Bank of India, bank of Baroda, Hinduja hospital. संघ व्यवस्थापक, हिंदुजा हॉस्पिटल, बँक ऑफ बडोदा.
चला, बँक ऑफ बडोदा, हिंदुजा हॉस्पिटल, दोन्ही संघाचे व्यवस्थापक आपण लवकरात लवकर पंचप्रमुख यांच्याशी संपर्क साधायचा आहे. 14-4 अशा 10 गुणांच्या आघाडीवर मुंबई पोर्ट ट्रस्ट अगेन्स्ट बृहन्मुंबई महानगरपालिका बीएमसी.
प्रणय राणे, जावेद पठाण, सर्वोत्कृष्ट खेळाडू हा पुरस्कार. क्या बात है, अप्रतिम. एक चांगला अँकल होल्ड राईट कॉर्नर याने मिळवला. 15-4. पहिल्या थर्ड रेड. पहिल्या 2 ते 3 मिनिटांमध्ये ज्या प्रकारे 3-3 मॅच सुरू होती तेव्हा संधी नक्कीच आली होती.
सेंट्रल रेल्वे संघ व्यवस्थापक, सेंट्रल रेल्वे संघ व्यवस्थापक, सेंट्रल रेल्वे संघ व्यवस्थापक माईक संपर्क साधा. Central railway.
Central railway संघ व्यवस्थापक, team manager, please reporting on official dais immediately. Central Railway team manager, please reporting to the official dais. 6च्या कव्हरमध्ये इसे नंबर 8 आपण पाहतोय. पंच प्रमुख आदरणीय सन्माननीय ख्यातनाम आंतरराष्ट्रीय रेफरी आपल्या महाराष्ट्राचे पाहिले तर साऊथ एशियन गेम्स श्रीलंका या ठिकाणी पंच म्हणून ज्यांनी कामगिरी केली राजेंद्र अनुभवणे सर, स्पर्धा निरीक्षक, सेनादल माजी खेळाडू आणि रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन सदस्य, खूप योगदान त्यांचं 2003 पासून आपण पाहतोय. शरदजी रामचंद्र महाडिक सर, सर्व आमचे पंच सुनील नागवेकर, सुरेश दुरुगडे, राम गायकर, प्रणित पानवलकर, श्रीकांत तोडणकर, सत्यवान दळवी, Vishal Surve, Vilas Bendre, the player to watch out. त्याचप्रमाणे the referee to watch out for kabaddi season 7, 8, 9 has been cover. त्यानंतर संदेश झगडे, विजय जाधव, संघ व्यवस्थापक, संघ प्रशिक्षक आपणास पहिला पुकार. क्या बात है, डुबकी साखळीला चकून निघालेला आहे. लय भारी नाथखुळा साहिल माने.
चालू असलेल्या सामन्यात मुंबई महानगरपालिका या संघातून कर्देगावचा सुपुत्र साहिल माने हा मुंबई महानगरपालिका या संघातून खेळतोय.
क्या बात है, कमाल.
सगळ्यांनी जरा टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. साहिल माने, साहिल माने.
आपल्या दापोलीकर
साहिल माने, आपले हात वर करून आपली ओळख द्या.
Yes.
14 जर्सी नंबर याला खूप चांगला खेळ करावा लागेल, कारण साहिल आता आलेला आहे. एक जबरदस्त कामगिरी, दापोलीचा आपला सुपुत्र आहे. खूप चांगल्या प्रकारे डुबकी, चांगला कव्हर सेट भेदून निघाला होता. चक्रव्यूह 7-16, गुणसंख्या 9 गुणांची आघाडी. चढाईसाठी सज्ज होताना पुन्हा एकदा मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि ऍडव्हान्स टॅकल करायला गेले, पोझिशन पूरी गलत थी, कोई जरूरत नाही और काही गरज नसताना तुम्ही भिडायला जाता. नक्कीच 7-17, 10 गुणांची आघाडी. जर्सी नंबर पुन्हा एकदा ती सज्ज होतोय, याच्यावर जबाबदारी राहील.
एक कोण आउट ऑल आउट पण तो पुढे असतो. मगाशी मस्त तो हा हा
आपल्या दापोलीचा सुपुत्र 6च्या कव्हरमध्ये चढाईसाठी उंच बुरासा आणि चकून निघालेला आहे. मात्र मयूर कदम राईट टर्न कामगिरी यशस्वी करताना पाटणा पायरेट्ससाठी आपण यावर्षी प्रो कबड्डीमध्ये याला पाहिलं. किरण मगर याला आपण पाहतोय. युपी योद्धा, यू मुंबा असे प्रो कबड्डी मधले खेळाडू मुंबई पोर्ट ट्रस्ट या संघामध्ये. 2-1-2-5 या कव्हरमध्ये चढाईसाठी पुन्हा एकदा मुंबई पोर्ट ट्रस्ट या संघाकडून एकूण 11 गुणांची आपण पाहिले तर आघाडी आहे. मुंबई पोर्ट ट्रस्ट संघ खूप चांगल्या प्रकारे आघाडी आभारी ठेवत असताना पहिल्या हाफमध्ये. आणि जर्सी नंबर 14 याला जे पॉइंट लागले नाही तीच मोठी डोकेदुखी ठरलेली, कारण सुरुवातीला 2 ते 3 पॉइंट चांगल्या पद्धतीने लागले. दुर्वा स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह आपण पाहतोय, त्यासाठी फार मोठे योगदान ज्यांचं आहे ते म्हणजेच शेखर कदम यांचं देखील धन्यवाद. सचिनजी सप्पा सरांचा वाढदिवस, काही वेळानंतर केक कापला जाईल या ठिकाणी. जांभूळनगरचे सुपुत्र, चांगली कवर.
पालीचा मुलगा तो बारका तोच खतरनाक. ते संघाला मला कोण आहे जाऊ आज आलेले तीन जट्टे आणि दादा दोघं पण कधी ते नाही आज ते येणार मी गेलेलो भाडा होता 500.
चढाईसाठी पुन्हा एकदा जर्सी नंबर 14. पहिल्या दोन वेळेस आपण पाहिले ज्या प्रकारे यश अपयश आपण याची एक वेगळी आणि आता मात्र टर्नला कापण्यात यशस्वी. 9-18, दुपटीने पुढे आघाडी आणि संधी होती, मात्र ज्या प्रकारे चांगल्या प्रकारे आपल्याला एस्केप केलं स्वतःला. 19-9, पुन्हा एकदा 10 गुणांची आघाडी. 20-9, गुणसंख्या 20. नगरपालिका एक चांगला चौडा पकड, आपण चांगली चौडा पकड पाहिली. कव्हर यशस्वी. 10-20. 10. सौरभ पाटे, मुंबई उपनगरचं प्रतिनिधित्व केलेला खेळाडू, लेफ्ट रेडर. अगोदर आपण रजत सिंगला पाहिलं होतं. मिडल लाईन कर्जत आणि सह्याद्री क्रीडा मंडळ जोगेश्वरी या संघाचा खेळाडू मुंबई उपनगर आणि तदनंतर मुंबई पोर्ट ट्रस्ट या संघासाठी आपल्या प्रतिनिधित्व करते व्यावसायिक संघ. आपण नक्कीच त्याला पाहू नंतर. 10-20 अशी गुणसंख्या. 6च्या कव्हरमध्ये पुन्हा एकदा साहिल माने, दापोलीचा खेळाडू, प्रयत्न करत असताना पहिल्याच चढाईमध्ये चांगला गुण आपण त्याचा पाहिला.
टेस्ट करायला
उंची छान आहे आणि आपल्या उंचीचा नक्कीच फायदा मिळणं गरजेचं आहे. आपण जर पाहिलं गजानन संघर्ष केळशी, महालक्ष्मी, दादाचा कोल, मंजारला, त्यानंतर कुरंगी या वेगवेगळ्या परिसरामध्ये वेगवेगळे संघ आहेत. दापोली तालुक्याचा जर आपण विचार केला तर आणि नक्कीच साहिल देखील संघाचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू.
MH 43 7843 या क्रमांकाची स्कॉर्पिओ कृपया आपण पार्किंगमध्ये लावून घ्या.
सौरभ पाटे या ठिकाणी चढाई करत असताना चकवून गेले होते, मात्र कव्हर सक्सेसफुल. साखळी लेफ्ट कव्हर आले होते, मात्र हाताखालचा खेळाडू त्याने चांगली कव्हर यशस्वी केली.